तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार. शतकान शतकांच्या अत्याचारावर तू वज्राची पहार, तू वज्राची पहार. अन्याय, अत्याचार, जुलमी राज्यसत्तेला लाथाडून ज्यांनी स्वातंत्र्याचा, न्यायाचा आणि बंधुभावाचा ध्वज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये उभारून स्वराज्य निर्माण केले. स्वराज्याचे दोन छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. राजमाता जिजाऊंवर मी माझे मत मांडणार आहे. खरं तर हा विषय असा आहे की तासोन तास, वर्षानुवर्षां, शतकान शतके संपणार नाही. शहाजी महाराजांच्या स्वप्नातलं, त्यांच्या संकल्पनेतलं खऱ्या अर्थाने स्वराज्य निर्माण केलं ते राजमाता जिजाऊंनी. राजमाता फक्त स्वप्न पाहिली नाही तर ते प्रत्यक्षात घडवून दाखवले. त्या राजमाता जिजाऊंनी न्यायाची न्यायावंत नीतिवंत असे दोन राजे घडवण्याचे काम राजमाता जिजाऊंनी केले. राजमाता जिजाऊंमुळे या मराठी मातीला एक नव्हे तर दोन कीर्तिवंत सूर्य मिळाले. जेव्हा जेव्हा शिवरायांचा इतिहास वाचला जातो तेव्हा तेव्हा इतिहास वाचावा लागतो ते म्हणजे राजमाता जिजाऊंचा. आजच्या दिवशी राजमाता जिजाऊंचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील लखोजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. चार भावंडावर एक कन्या म्हणून त्यांचे बारसे खूप थाटामाटात साजरे करण्यात आले. त्यांचे बारसे खूप थाटामाटात करण्यात आले. त्यांचे नाव ठेवण्यात आले जिजाऊ. जी म्हणजे जिज्ञासू, जा म्हणजे जागृत, उ म्हणजे उत्साही. जिजाऊ म्हणजे महामाता जगतमाता पार्वती दुर्गा तुळजाभवानी, साक्षात जगदंबेचा अवतार. इसवी सन सोळाशे दहा साली त्यांचा विवाह शहाजी राजांसोबत झाला. शहाजी राजांसोबत झाला. त्या वेरूळच्या जगप्रसिद्ध भोसले घराण्याच्या सून झाल्या. सोळाशे तीस साली शिवरायांचा जन्म झाला. जिजाऊंनी त्यांना समानतेचा न्याय देण्याची वृत्ती दिली आणि कठोरात कठोर अन्यायाला कठोरात कठोर शिक्षा देण्याची देण्याचे धाडस दिले. शिवरायांचे वैर कधी जातीशीच नव्हते, वैर होते ते प्रकृतीशी, वैर होते ते प्रकृतीशी. माता बेगमला आई मानणारे छत्रपती शिवाजी महाराज. जाता जाता एवढंच म्हणते, लक्ष देऊन ऐका. जाता जाता एवढंच बोलते, लक्ष देऊन ऐका. जे काही बरं वाईट व्हायचंय ते बघूच, जे काही बरं वाईट व्हायचंय ते बघूच. आम्ही काही शुंभकाच्या घरी जन्माला नाही आलोय, आम्ही काही शुंभकाच्या घरी जन्माला नाही आलोय, आम्ही तर वाघाच्या घरी जन्माला आलोय आणि सिंहाच्या सहशालिनी म्हणून मानाने जगणार. जय जिजाऊ, जय शिवराय.